दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरजमध्ये नशामुक्ती कार्यक्रम राबवण्यात आला. या प्रसंगी जिल्हा परिषद सांगलीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, जिल्हा परिषद शिक्षण विभागाचे उपशिक्षणाधिकारी विशाल दशवंत आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी रामचंद्र टोणे, रवींद्र कांबळे, अध्यक्ष तंबाखूमुक्त शाळा अभियान आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत एन सी सी विद्यार्थ्यांकडून आणि तालबद्ध वाद्याच्या गजरात करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्व पाहुण्यांचे स्वागत करून नशामुक्ती या विषयावर शालेय विद्यार्थ्यांनी पथनाट्य करून दाखवले. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या तृप्ती दोडमिसे यांनी विद्यार्थ्यांमध्ये समक्ष जाऊन विद्यार्थ्यांशी नशा म्हणजे काय, नशेचे प्रकार कोणते आणि त्यावरील उपचार, फायदे, तोटे याबाबत प्रत्यक्ष विद्यार्थ्यांशी चर्चा केली. शाळेतील कार्यक्रम झाल्यानंतर शहरातून नशामुक्तीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भव्य रॅलीचे आयोजन केले होते. रॅलीचे उद्घाटन कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या तृप्ती दोडमिसे यांच्या हस्ते करण्यात आले. सदर रॅलीमध्ये आर्मी, नेव्ही, एन सी सीचे कॅन्डिडेट्स त्याचप्रमाणे शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या रॅलीमध्ये प्रमुख पाहुण्यांच्या सोबत संस्थेचे दिग्विजय चव्हाण, जावेद जमादार याचबरोबर ज्योती राजमाने, गंगाराम कांबळे, पोपट कांबळे तसेच शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक अरुण माने आणि पर्यवेक्षिका माधुरी जाधव यांचे मार्गदर्शन मिळाले. कार्यक्रमाचे नियोजन तंबाखूमुक्त शाळा अभियानाचे नोडल ऑफिसर नचिकेत भुई यांनी केले.